समजेल आणि त्यानंतर तातडीनं या भूसंपादनाचं काम केलं जाईल. राज्य सरकार याच्यामध्ये साठ टक्के रक्कम भूसंपादनासाठी उपलब्ध करून देईल, पुणे महापालिका वीस टक्के देईल, या ठिकाणी पीसीएमसी दहा टक्के देईल आणि पीएमआरडी दहा टक्के रक्कम भूसंपादनासाठी देतील. आणि लवकरच पुढच्या वर्षा दीड वर्षामध्ये पुण्याच्या धावपट्टीच्या विस्तारीकरणाचं काम सुद्धा पूर्ण होऊ शकतं. त्यामुळे पुण्यात मोठ्या साईजची एअरक्राफ्ट येतील, विमानाची संख्या वाढेल आणि विदेशात सुद्धा जगभरामध्ये कुठेही जाण्यासाठी पुण्यामध्येच आपल्याला त्याची व्यवस्था होईल. मी आपल्याला हेच सांगेन की राज्यातल्या सर्वच विमानतळाच्या संदर्भात आमची आता ही भूमिका आहे की महाराष्ट्रातल्या आंतरराज्य सुद्धा आपल्या ज्या सेवा आहेत त्या सुद्धा वाढवण्याच्या संदर्भात आम्ही काम करतोय. नवी मुंबईचं विमानतळ सुद्धा मार्च दोन हजार पंचवीस ला डॉमेस्टिक सुरू होईल आणि एप्रिल दोन हजार पंचवीस ला आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल विमान सेवा सुरू होईल. त्यामुळे पुरंदर, नवी मुंबई आणि पुणे या तिन्ही विमानतळाच्या संदर्भात अत्यंत सकारात्मक अशा दृष्टीनं सगळी कार्यवाही सुरू आहे. धन्यवाद.
अण्णा, अण्णा.
हा?
विमानतळ जे आहे.
काय काय
पुरंदरच्या विमानतळाला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव.
महाराष्ट्रातल्या चार विमानतळाचे प्रस्ताव हे राज्य शासनाकडनं केंद्राकडे गेलेले आहेत. पुण्याच्या विमानतळाला जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं नाव, छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाचं ते नाव, दिबा पाटलांचं नवी मुंबईच्या विमानतळाचं नाव आणि कोल्हापूरचं छत्रपती राजाराम महाराजांचं नाव असे प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेले आहेत राज्य सरकारने. आता ते योग्य वेळेला कॅबिनेटला गेल्यानंतर त्याला मंजुरी मिळेल आणि या चारही प्रस्तावासाठी स्वतः व्यक्तिगत माझाही पाठपुरावा सुरू आहे.
अण्णा, अण्णा, झाली जलसंपदा विभागाचे त्यांनी पुण्याला पुन्हा एकदा पाणी वाढवून प्रस्तावला मान्यता नाकारली. तो अगोदर रिसायकलिंगचा हिशोब द्या आम्हाला पाण्याचा, नंतर.
मला असं वाटतं पुणे महानगरपालिका आज पुणे महापालिकेतली जर लोकसंख्या पाहिली तर जवळजवळ पासष्ट ते सत्तर लाखावरती पुण्याची लोकसंख्या गेली. जुना कोटा होता त्यावेळची पुण्याची लोकसंख्या किती होती आणि आज लोकसंख्या किती याचाही विचार केला गेला पाहिजे. मुंढव्याच्या जॅकवेल मधनं जे बेबी कॅनलला पाणी सोडलं जातं ते ट्रीट करून पाणी आम्ही सोडतो. मला असं वाटतं की जलसंपदा विभागानं सुद्धा आपण किती पाणी उचलतो याची क्षमता स्वतःची पण तपासली पाहिजे. जेवढं पाणी आम्हाला सोडायला पाहिजे तेवढं पाणी आम्ही सोडतोय, किंबहुना सोडलेलं पाणी उचलतात किती हे मला असं वाटतं त्यांनी सुद्धा त्यांच्या यंत्रणेने तपासण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आम्हाला सांगितलेलं आम्ही निश्चितपणे करतोय.
अण्णा, अण्णा, नदी पात्रातला एक प्रश्न आहे.
विमान जे आहे ते तांत्रिक अहमदाबाद.
कुठलं?
वरून तर ते पुण्याकडे निघालं होतं. तांत्रिक अडचणीमुळे ते रद्द झालंय. काही माहिती आहे?
नाही, आता तांत्रिक अडचण नेमकी काय काय नाही, मी कार्यक्रमात आहे सकाळपासून, मी नक्की माहिती घेतो.
अण्णा अण्णा नदी पात्रातला एक प्रश्न आहे. आपला नदी सुधार प्रकल्प जो आहे तो डीपी रोडचा चालू होता, तिथे फॉरेस्टला आपण पुरंदरमध्ये जागा देत होतो, पण आता पुन्हा ते काहीतरी गडबड झाली, पुन्हा कोर्टात जाण्याचा म्हणजे असं झालंय, विषय असा झालेला आहे की जी जागा आपण अं, पुरंदरमध्ये एकोणीस एकर जी जागा देत होतो, आता फॉरेस्टने पुन्हा त्याला नकार दिलाय असं ऐकण्यात आलंय.
गडबड म्हणजे काय, मला तुम्ही प्रश्न जर नीट विचारला तर मी उत्तर नीट देईल.
आणि तर पुन्हा तो अं, प्रलंबित तो प्रश्न पुन्हा प्रलंबित राहिलाय,
मी माहिती घेतो. असं काय झालं असेल तर निश्चितपणे जागा पर्यायी शोधू, ती जागा असेल दुसरी जागा असेल आपण करू. पण आम्हाला पुण्याचा नदीचा प्रकल्प दोन प्रकल्प आहेत, एक पुण्याच्या नदीचं पाणी स्वच्छ करणं, पुण्याचा नदीकाठ सुधारणं, असे दोन वेगळे प्रकल्प आहेत. त्यामुळे या दोन्ही प्रकल्पाला चांगल्या पद्धतीनं चालना देणं, तिथं काही अडथळे येणार नाही याची काळजी घेणं हे आमचं काम आहे, ते
अण्णा,
तो
मी पाहतो.
दोन प्रश्न आहेत.
प्रकल्प पुन्हा लांबणीवर आहे.
पुण्याचा पालकमंत्री कोण होणार, भाजपचा की राष्ट्रवादीचा? आणि दुसरा, पुण्याचा भाजपचा कारभारी कोण होणार? कारण वेगवेगळ्या बैठका घेतल्या जातात.
बघा, भारतीय जनता पार्टी, पहिले तुमचे गैरसमज दूर करतो मी. भारतीय जनता पार्टीत कुणी एक व्यक्ती नेतृत्व करत नाही. पुण्याचं सांगायचं असेल, महाराष्ट्राचं सांगायचं असेल, इथे सामूहिक नेतृत्वाची प्रक्रिया आहे. इथे आमची कमिटी असते, इथे आमच्या अनेक वेगवेगळ्या विषयासाठी आम्ही समित्या नेमतो. त्यामुळे काही असलं ते सामूहिक नेतृत्व पुण्यात, राज्यात, देशात आहे. येस.